Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत हृदयासाठी वॉकेथॉन आणि बेसिक लाईफ सपोर्टला उदंड प्रतिसाद. जागतिक हृदय दिनानिमित्त अलायन्स हॉस्पिटल इचलकरंजी व महानगरपालिका इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने वॉकेथॉन आणि जीवन संजीवनी प्रक्रिया म्हणजेच BLS basic life support व स्वच्छता ही सेवा अभियान हा उपक्रम राजाराम स्टेडियम, इचलकरंजी येथे राबवण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन अलायन्स हॉस्पिटलचे सर्व संचालक व इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते झाले. त्यानंतर हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित जोशी व डॉक्टर अमोल भोरे सर यांनी जीवन संजीवनीचे ट्रेनिंग दिले. आजच्या वाढत्या धगधगीच्या काळात हार्ट अटॅकचे प्रमाण वाढलेले आहे. हार्ट अटॅक आल्यानंतर पेशंट आपण घरातून हॉस्पिटलपर्यंत घेऊन जाईपर्यंत मरण पावतात. असे पेशंट आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन जायच्या अगोदरसुद्धा वाचवू शकतो, यासाठी हे ट्रेनिंग देण्यात आले. याबरोबरच झुंबा डान्स व वॉर्म अप नंतर अलायन्स हॉस्पिटलचे सर्व डायरेक्टर व आयुक्त आणि उपायुक्त यांच्या हस्ते झेंडा दाखवून 5 किलोमीटर, 3 किलोमीटर व 2 किलोमीटर वॉकेथॉनला सुरुवात झाली. याबरोबरच मनोरंजनाचे व सांस्कृतिक कार्यक्रम, पथनाट्य व इतिहासकालीन मर्दानी खेळ यांचे सुद्धा प्रात्यक्षिक तिथे दाखवण्यात आले. जीवन संजीवनी क्रिया हा पाठ्यक्रमाचा भाग करून घेण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच महाराष्ट्र राज्य शिक्षण विभाग यांना व खासदार धैर्यशील माने यांना अलायन्स हॉस्पिटलच्या CEO Ayesha Raut यांच्याकडून निवेदन सर्व इचलकरंजी शहरामार्फत देण्यात आले. सदर कार्यक्रमामध्ये इचलकरंजी शहर व परिसरातील GP association, Mai association, Rotary club, I am fit club Ichalkaranji, महानगरपालिका, SIT college, nursing college Jaysingpur व इचलकरंजीमधील सर्व मंडळांनी सहभागी होऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.